इकडे बिबट्या वगैरे काही नाही.
बर दादा, धन्यवाद.
लोक काही बिबट्याचा दाखवतात. कशासाठी दाखवतात?
मित्रांनो, जंगलातून थोडं पुढं आलो, आल्यावर इथं मोठं असं काय तर जनावर दिसलं. लय खतरनाक आहे आपली सह्याद्री. आपली इच्छा म्हणजे दुसरा गड सायकलवरती पूर्ण केलाय मी. मित्रांनो, आत्ता वाजलेत 1:45 आणि मी पोचलोय जीवधनच्या पायथ्याशी. नाणेघाट बघितला आत्ता आणि तिकडून आलोय आता जीवधनच्या पायथ्याला. इथून पायथा अर्धा किलोमीटर पण नसेल. मग आपल्याला जेवण भेटलं तर जेवण करून ट्रेक सुरू करायचं, संध्याकाळी सनसेटला वर जायचंय. चला तर मग जाऊया जीवधन. हा बघा जीवधन किल्ला. मित्रांनो, आता आपण जीवधनच्या ट्रेकला सुरुवात करतोय आणि इथं खाली जेवण केलं एका दादांकडे आणि त्या दादांनी या आजोबांशी आपली गाठभेट करून दिली. हे आजोबा इथले जीवधनचे आणि नाणेघाटचे गाईडच आहेत. दादांचा स्वभाव खूप भारी आहे. दादा बोलले तुला रोड दाखवतो, तू चल, आता काय प्रॉब्लेम नाही, कुणी काही सांगू दे, कुणाचं काय ऐकू नको, तुझं तू जाऊन ये. धन्यवाद दादा.
हा जंगल आहे ना, जंगलात गेल्यानंतर पुढं आडवा रस्ता फिरतो, रेल्वे लागली.
हा दादा. बर.
त्या रेल्वेच्या सरळ गेलं का मग सरळ वरती जाऊ शकते. काही काळजी नाही, घाबरू नका. काय इकडे बिबट्या वगैरे काही नाही.
बर दादा, धन्यवाद.
लोक काही बिबट्याचा दाखवतात. कशासाठी दाखवतात? का पुढे बिबटी आहे जाऊ नका, म्हणजे ते जोडीदार होतात.
म्हणजे गाईडसाठी आणि पैसे घेणार.
हा, त्यामुळं बिबट्या वगैरे काहीच नाही. नेहमीच मी एकटा फिरतोय.
बर बर, ठीक.
काही काय.
मित्रांनो, 15-20 मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण आलोय रिव्हर्स वॉटरफॉलच्या ठिकाणी नाणेघाटात. आणि इकडच्या साईडला रिव्हर्स वॉटरफॉल आहे आणि इकडं वर जीवधन आहे. तुम्हाला मी दाखवतो रिव्हर्स वॉटरफॉलची जागा. हे बघा, हा आहे रिव्हर्स वॉटरफॉल आणि इकडं वर जीवधन. इथं आता आपल्याला जंगलाची वाट लागली आहे, बघूया जंगलातनच जायचं आहे आपल्याला आता वर. मित्रांनो, रिव्हर्स वॉटरफॉलपासून थोडं वर आलो की इथून आपल्या शिवभक्तांनी ॲरो करून ठेवलेत गडाची वाट चुकू नये म्हणून. ही वाट अशीच पुढं चालली आहे. चला तर पुढं पुढे जाऊ आता. मित्रांनो, एक आजी भेटल्या होत्या, त्या बोलल्या कसं काय तू एकटाच चाललाय, गाईड घेऊन जा. तर त्या आजोबा मला बोलले ह्यांचं कुणाचं ऐकू नको, हे गाईड घेऊन जायला सांगतात आणि पैसे घेतात. पैशासाठी ते असं काही पण सांगतात. काय भीती नाही बिबट्याची वगैरे, जा तू. पण भीती तर वाटते आता मित्रांनो, एकटाच आहे, त्यात जंगल.
पण खचायचं नाही. चला मित्रांनो, सह्याद्रीतील ह्या मार्किंग खूप महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून आपण रोड चुकू शकत नाही. इथं बघा आता जंगल आहे पूर्ण जीवधन किल्ल्यावर. आपण चाललोय मार्किंगप्रमाणे जंगलातून. मित्रांनो, जंगलातून थोडं पुढं आलो, आल्यावर इथं मोठं असं काय तर जनावर दिसलं. मित्रांनो, भीती तर वाटते, एकटाच आहे मी. घनदाट जंगल आहे. जय शिवराय. मित्रांनो, समोर हरिण आहे, दिसलं का मित्रांनो? हे बघा तिथं आत हरिण आहे, हरिण मित्रांनो. हे बघा ते माझ्याकडे बघतंय, काय नाही करणार मित्रांनो, आपल्यापासून लांब आहे, आपण त्यावर जाईल. आणि इकडं माकड आहेत खूप सारे. मित्रांनो, हे जंगल खूपच भयानक आहे, दाट असं जंगल. आणि मला आत्ता इथं येताना खाली काय तर जनावर दिसलं एक, बहुतेक रान डुक्कर वगैरे असावं. मित्रांनो, लय खतरनाक आहे आपली सह्याद्री, नुसती जनावरं हे न ते. मित्रांनो, आपण ज्या पायवाटेने आलो वर जंगलातनं, त्या पायवाटेने आल्यावर आपल्याला इथं या इथं वर येतो आपण आणि इकडं दिसतो तो वानरलिंगीन सुळका मोठा असा. आणि या पायवाटेने वर आलो की इकडं ही पायवाट लागते वर किल्ल्यावरती जायला. चला तर मग वर जाऊया आता पायवाटेने. मित्रांनो, तिथून वर आल्यावर मस्त अशा कातळ कोरीव पायऱ्या आहेत किल्ल्यावरती वर जायला. आणि ही इकडे ही नाणेघाटाचे दृश्य, हे जंगल. चला वर जाऊ. पायऱ्यांमधनं वर आलो मित्रांनो, हे रेलिंग लागतं, या रेलिंगमधनं आपल्याला वर जायचं आहे. आणि परत ज्यांना वानरलिंगी सुळका जायचं ते इकडे जातात आणि ज्यांना किल्ल्यावरती जायचं ते इकडून जातात. आपल्याला किल्ल्यावर जायचं आपण इकडून जाणार आहे. मित्रांनो, ज्याची आपण अतिशयने वाट बघत होतो या पॉईंटची, तो आलाय अर्ध्या तासाच्या ट्रेक नंतर. इकडून खालून आपण आलोय, इकडे रेलिंग आहे. आता इथून आपल्याला वर जायचं आहे. इथे वर रोप आहे बारकी आणि तिकडे वर बुरुज दिसतोय, पडत्या अवस्थेत आहे.
मित्रांनो, आपण आलोय आता ह्या पॅचमधनं वर आणि इथं मी 2-3 फोटो काढून आता चाललोय वर. हा रोपवे आहे इथनं आणि वर दरवाजा आहे. चला तर मग वर जाऊया. वर जाऊन मी तुम्हाला परत दाखवतो. मित्रांनो, तुम्ही तो रोपचा हे पूर्ण टप्पा पूर्ण करून आला की हा बुरुंज लागतो. हा रोपचा वे आणि इकडून वर आल्यावरती हा लागतो पहिला बुरुंज. मित्रांनो, रोपचा वे कंप्लीट करून आला की तुम्हाला हा पहिला दरवाजा लागतो. इकडं आहे रोपचा वे आणि इकडं अशी मोठी भिंत तटबंदी, इथं जागा आहे आणि इकडं हा दरवाजा आणि इकडून वर पायऱ्यात जायला. चला तर जाऊया. मित्रांनो, दरवाजातनं आत आलं इकडं असं छोटीशी रूम सारखं आहे. इकडं वर पायऱ्या आहेत आणि इथं खोली असल्यासारखं आहे. चूल वगैरे केलेली, बहुतेक इथं लोक राहत असावी. पण मित्रांनो, प्लॅस्टिक योग्य नाही आहे गड किल्ल्यांवर टाकणं. आलाय घेऊन तर परत बॅगेतनं घेऊन जावा. मित्रांनो, इथून वर आलो, या साईडला ही वाट येते. मी या वाटेने आता वर चाललो. इकडं इथं आल्यावर बघा बुरुंज आहे परत वर. मी ह्या वाटेने चाललोय आता. मित्रांनो, मगाशी दाखवलं, इकडून तुम्ही वर आला की अशी वाट लागते आणि इकडे वर डोंगर, या वाटेतून आपल्याला जायचे पुढं. इकडे वानरलिंगी चौक आहे, तर तिकडे चाललोय आता आपण. व्हिडिओ बघत राहा. चला मित्रांनो, आता गडावरती एकही माणूस नाही आहे, मी एकटाच आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. मित्रांनो, आता आपण तिकडून आलो. तिकडून 10 मिनिटाच्या ट्रेकवर हा बांबू बघायला भेटेल तुम्हाला. ह्याच्या झेंडा असतो पण आता नाही आहे. आणि हा तो खतरनाक ड्रिलिंग पॉईंट म्हणजे इथं बघा तुम्हाला हुक लावलेले दिसतील. इथून वानरलिंगी सुद्धा. मित्रांनो, आपली इच्छा म्हणजे दुसरा गड सायकलवरती पूर्ण केलाय मी. आणि माझ्या मागं बघू शकता तुम्ही वानरलिंगिंग सुयका. मस्त मी इथं बसलोय आत्ता, वारं सुटलंय मस्त बेस मस्त. मित्रांनो, व्लॉग आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि पुढचा व्लॉग नक्कीच लवकर टाकेल, बघत राहा. धन्यवाद. जय शिवराय.